गणरायाने करावे सर्व जनतेचे विघ्न दूर. संपूर्ण देशभरात लाडक्या बाप्पाचे झाले थाटामाटात आगमन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या शुभकामना. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada.
Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ.
संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशात घराघरात मंडळात आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचे वाजत गाजत आनंदात आगमन झाले. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लालबागच्या राजाचे दर्शन केले. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी बाप्पांच्या चरणी नतमस्तक होत प्रार्थना केली. आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची अधिकाधिक प्रगती हो, समस्त जनतेच्या सुखाची बाप्पांच्या चरणी मागणी केली. पत्रकारांशी संवाद साधताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणपती बाप्पांच्या आगमनाच्या शुभकामना दिल्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशांनी सर्वांचे दुःख हरावे, सर्वांचे विघ्न दूर करावे, सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर मिळावं, आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं, भरभराटी मिळावी, आपली जी प्रगती होते आहे तिचा वेग अजून वाढावा.